नमस्कार, मी दत्तात्रय मुजमुले. आज आपण जो परिसर पाहत आहात, हा जो पूल पाहत आहात, हा पूल आहे आवाड शिरपुरा क्रमांक 1 आणि आवाड शिरपुरा क्रमांक 2 या दोन्हीच्या मध्यभागातून गेलेला मांजरा धरणावरील हा पूल आहे. हा नदी आहे आणि या नदीचा प्रवाह या ठिकाणून जात असतो. हा आपण जर पूल पाहत असाल तर या पुलाचा जर भाग पाहत असाल तर हा विना कठड्याचा पूल आहे असं म्हणायला हरकत नाही. या पुलावरून अत्यंत रहदारीचा हा रस्ता आहे, मात्र वर्षानुवर्ष या रस्त्यावरून वाहतूक असते, परंतु या पुलाला कुठल्याही प्रकारचा कठडा नाही. विशेष म्हणजे या जिल्ह्याचे, धाराशिव जिल्ह्याचे आमदार आणि खासदार दोन्हीही एका पक्षाचे आहेत, मात्र या पुलाकडे, या रस्त्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. हा रस्ता आणि हा पूल अत्यंत धोकादायक आहे. या रस्त्यावरून अनेक वर्दळ असते. दोन्ही जिल्ह्याच्या सरहद्दीवरचा देखील हा रस्ता आहे म्हणायला हरकत नाही. मात्र आपण पाहू शकता, आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मांजरा धरणातून पाण्याचा येणारा प्रवाह या दिशेवरून येत असतो. आजही जर तुम्ही पाहत असाल तरी आजही या नदी ह्या पूर्णपणे भरलेली आहे आणि पुलावरून रहदारीचं प्रमाण वाढत आहे. मात्र या ठिकाणाहून विद्यार्थी जात असतात, या गावाहून त्या गावाला जातात, नागरिकांची वर्दळ असते, जनावरांची वर्दळ असते, गाड्यांची वर्दळ असते आणि हा अत्यंत धोकादायक असणारा पूल आहे. आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांची मागणी आहे की हा धोकादायक जो पूल आहे, या विना कठड्याचा जो पूल आहे, या कठड्याला लवकरात लवकर कठडे बसवावेत, जेणेकरून भविष्यात होणारी या ठिकाणची जी घटना, दुर्दैवी घटना.